जय शिवराय मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक खूप मोठी खुशखबर आहे. ती अशी की बघा, आत्तापर्यंत लाडक्या बहिणीचे 2 हप्ते झालेले आहेत, तिसरा हप्ता सुरू आहे. तिसऱ्या हप्त्यातले पैसे आता काय लाडक्या बहिणींना मिळाले आहेत, काय लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, ह्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत याची खात्री मात्र महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर आतापर्यंत महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये 3000 रुपये मिळाले, दुसऱ्या टप्प्यामध्ये काय महिलांना 3000 रुपये मिळाले, तिसऱ्या टप्प्यामध्ये काय महिलांना 1500 रुपये मिळाले, ज्यांना पहिल्या 2 टप्प्यामध्ये 3000 रुपये मिळाले त्यांना, आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या 2 टप्प्यामध्ये एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांना तब्बल 4500 रुपये मिळाले आहेत. आणि ज्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांना पैसे मिळण्याची प्रक्रिया सुरू आहे, पैसे मिळणार आहेत. तर आता त्यात एक दुसरी एक अपडेट आपल्याला हाती आलेले आहे की बाबा ज्या महिलांना पहिल्या 2 हप्त्यांचे पैसे मिळाले नव्हते त्यांना आता थेट 4500 रुपये मिळालेले आहेत, है ना. आता पुढील महिन्यात सप्टेंबरच्या आधी अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात बघा, ज्या महिलांनी सप्टेंबरच्या अगोदर अर्ज केलेला आहे नवीनच सुरुवातीला, अद्याप त्यांना एकही रुपया मिळाला नाही किंवा त्यांनी अर्ज केलेला नाही, 30 सप्टेंबरपर्यंत डेडलाईन दिलेली होती, त्या 30 सप्टेंबरच्या आत 30 सप्टेंबरपर्यंत सप्टेंबरच्या आधी ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्या महिलांच्या खात्यात आता तब्बल किती पैसे येणार आहेत सांगा, हिशोब करा. त्यांच्या खात्यात तब्बल 4 महिन्याचे पैसे येणार आहेत. म्हणजे ते कसे बघा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने झाले आणि ऑक्टोबरपर्यंत ह्यांची प्रक्रिया जाणार आहे अशा महिलांची. त्यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे दीड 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 गुणिले 4 म्हणजे 4 वेळा दीड दीड हजार रुपये, म्हणजे दीड दीड तीन दीड दीड तीन असे मिळून एकूण 6000 रुपये अशा महिलांना मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्या गटामध्ये बसता ते तुम्ही बघा. तुम्ही जर या गटामध्ये बसत असाल तर तुम्हाला तब्बल 6000 रुपये मिळणार आहेत आणि तुम्ही जर या गटामध्ये बसत नसाल तर तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात. कारण 10 ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे 10 ऑक्टोबरला एकूण 3000 रुपये दिले जाणार आहेत अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर कोणत्या जरी गटात बसला तरी तुमचा फायदाच आहे. तुमची नवरात्र आणि दिवाळी एकदम खुशीत, हशीखुशीत आणि गोड जाणार आहे. त्यामुळे आता ही माहिती अपडेट सर्वात लवकर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून सर्वांना माहिती होईल आणि सर्व लाडक्या बहिणी खुश राहतील. अशा प्रकारे आपण आता आज ताजी अपडेट बघितलेली आहे की बाबा कोणत्या महिलांना 6000 रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आतापर्यंत तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि मनपूर्वक अभिनंदन, आभार. आणि तुम्ही चॅनलचा पर सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला सपोर्ट करा, जेणेकरून अशी सर्व महत्त्वाची तुमच्या फायद्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आणि हो, जाता जाता एखादी लाईक करा, कमेंट मारा आणि जाता जाता घंटी नक्की दाबा, जेणेकरून पुढचा असाच अपडेट नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.